तळोदा नगरपालिकेची मतमोजणी रविवारी सकाळी होणार असून मतमोजणीत कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल, नगराध्यक्षपदी कोण बसेल या संदर्भात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची अटे प्रमुख नेत्यांसोबत संपर्क साधला असता शिवसेना शिंदे गट यांच्याकडून प्रतिक्रिया देत बहुमतानेच विजयी होण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी यांनी देखील भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून निकालात समोर येईल असा आत्मविश्वास व्यक्त करत भाजप स्पष्ट बहुमत देत असल्याचे संकेत दिलेत. तर राष्ट्रवादीचे पॅनल प्रमुख योगेश चौधरी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी निकाल दोन दिवसांवर आहे, आता प्रतिक्रिया देण्यात अर्थ नाही, निकालानंतर निश्चितच प्रतिक्रिया देऊ असं सांगितलं आहे.
समजा स्पष्ट बहुमत सभागृहात कोणालाही नसलं, नगराध्यक्ष विविध विषय समित्या या संदर्भात जर युती करावी लागली तर तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका जी असेल, वरिष्ठ जसे सांगतील त्याप्रमाणे आम्ही आमच्या भूमिका वरिष्ठांना कळवू आणि आमच्या मतांचा ते आदर करतील आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सभागृहामध्ये आमची भूमिका ती स्पष्ट करू.
तळोदा नगरपालिकेच्या मतदान एकवीस तारखेला सकाळी पार पाडणार आहे, तर काय म्हणाल, तुम्हाला काय वाटतं, निकाल काय लागेल?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला आमदार राजेशदादा पाडवी यांच्या नेतृत्वात पूर्ण बहुमत मिळेल असा मला विश्वास आहे आणि जनता मतरूपी जनतेचे आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना मिळेल असा विश्वास आहे.
तसं ज एकंदरीत स्थिती पाहता जर संमिश्र स्थिती राहिली सभागृहात, नगरसेवक कोणत्याही एका पक्षाचे जर बहुमताने आले नाही तर अशा वेळेस उपनगराध्यक्ष तसेच विविध विषय समित्यांसाठी तुम्हाला कुठल्या तरी एका पक्षाच्या सोबत जावं लागेल. या संदर्भात पुढील भूमिका काय असू शकते?
नाही, मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळेल, परंतु अशी काही स्थिती निर्माण झाली तर निश्चितपणे आमदार राजेशदादा पाडवी साहेब जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.